दिवसभरातल्या 100 घडामोडींचा वेगवान आढावा 100 हेडलाईन्समधून. वाल्मिक कराडच संतोष देशमुखांच्या हत्येचा सूत्रधार, पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये उल्लेख. खंडणीच्या वादातूनच हत्या झाल्याचा आरोपपत्रामध्ये उल्लेख. आरोपपत्रामध्ये विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख, तर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे आणि कृष्णा आंधळे यांचा आरोपी म्हणून उल्लेख. देशमुख हत्या प्रकरणामध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रामध्ये एकत्रित उल्लेख. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर कराड विरुद्ध पुरावे मिळाल्याची माहिती. संतोष देशमुखांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओ सीआयडीकडे तपासात, सीआयडीच्या हाती या प्रकरणातल्या सगळ्यात मोठा पुरावा असल्याची माहिती. वाल्मिक कराडच आणि टोळीनं बीडमध्ये अराजकता माजवली होती. धनंजय देशमुखांची आरोपपत्रावर प्रतिक्रिया, तर जेल प्रशासनात सुरू असलेल्या गोष्टीही समोर आल्या पाहिजे, देशमुखांनी केली मागणी. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील कारागृहातील आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट, देशमुख कुटुंबाची कारागृह प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. सीसीटीव्ही फुटेज आणि जिल्हा कारागृहाने डिलीट केलं, देशमुख कुटुंबियांचा आरोप. संतोष देशमुख हत्या प्रकरण केज जिल्हा सत्र न्यायालयाकडे वर्ग होणार. आजपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी केज न्यायालयामध्ये. बीडच्या मकोका विशेष न्यायालयाकडून केज सत्र न्यायालयाकडे प्रकरण वर्ग. शिंदे सरकारच्या काळातील आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती. आरोग्यमंत्री असताना तानाजी सावंत यांनी कामाच्या किमती फुगवून टेंडर्स दिल्याचा संशय. गरिबांच्या आदिवासींच्या औषधात भ्रष्टाचार झाल्याचा राऊतांचा आरोप. फडणवीस भ्रष्टाचार थांबवणार असतील तर स्वागतच. तानाजी सावंतांच्या 3200 कोटींच्या कामास दिलेल्या स्थगितीनंतर राऊतांची प्रतिक्रिया. सार्वजनिक आरोग्यच नाही तर राज्यातील कोणत्याही विभागामध्ये अनियमितता असेल तर चौकशी होणं क्रमप्राप्त, विद्यमान आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांची प्रतिक्रिया. आरोग्य विभागातील कामकाजात लक्ष घालणार, घोटाळा झालाय किंवा नाही याची माहिती घेणार, शहानिशा करणार, कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर अजित पवारांची प्रतिक्रिया. आरोग्यमंत्री जरी आमच्या पक्षाचे असले तरी टेंडर काढण्याचा अधिकार आयुक्तांचा, चुकीचं टेंडर घेतले असतील तर स्थगित करावे, शिरसाटांची माहिती. तर आरोग्य विभाग 3200 कोटींच्या कामाला दिलेल्या स्थगितीवर संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. गंगेमध्ये स्नान करायला सरसंघचालक गेले होते का, संजय राऊतांचा खोचक सवाल. तर सरसंघचालक कुंभात स्नानाला जाण्याची वाट पाहत असल्याची राऊतांची खोचक टीका. भाजपचं हिंदुत्व नकली असल्याचाही हल्लाबोल. संजय राऊतांना संख्याबळ कळतं का, राऊतांच्या विधानसभा विरोधी पक्षनेते पदावरील वक्तव्यावर संजय शिरसाट यांचा खोचक सवाल. मविआतच ठाकरे गटाला पाठिंबा नसल्याचा हल्लाबोल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी राऊतांकडून स्वबळाचे संकेत. लोकसभा विधानसभेच्या आघाड्या होतात, स्थानिक स्वराज्य संस्थेत आघाड्या होत नाहीत, संजय राऊतांचं वक्तव्य. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करण्याची मागणी. या मागणीसाठी नागपुरामध्ये स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या अपिलावर कोर्टानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. आज दुपारी शिक्षेवर फैसला होणार. संरक्षण मिळणार की शिक्षा कायम राहणार याकडे लक्ष. माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देऊ नये या मागणीसाठी आणखी एक अर्ज दाखल. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. माणिकराव कोकाटे यांना वाचवलं जाते, संजय राऊतांचा आरोप. तर मंत्रिपद वाचवण्यासाठी कोकाटेंची धडपड सुरू असल्याचा राऊतांचा हल्लाबोल. एक दिवस तुम्हाला मातोश्री शिवसेनेच्या दारात यावंच लागेल, रामदास कदमांच्या टीकेवर खासदार संजय राऊतांचं प्रत्युत्तर. तर ठाकरे हम दो हमारे तीन एवढेच शिल्लक असल्याची कदमांनी केली होती टीका. काल झालेल्या मातोश्रीवरील बैठकीमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठीचं नाव जवळपास निश्चित. भास्कर जाधवांचं नाव आघाडीवर, तर मुंबईतल्या आमदारांचा आदित्य ठाकरेंसाठी आग्रह. सुनील प्रभूंच्या नावाचाही विचार सुरू. ठाकरेंच्या Shivsena आमदारांनंतर आता आज खासदारांची मातोश्रीवर बैठक. पक्षाची रणनीती, पक्षातील आउटगोईंग थांबवण्यासाठी uddhav thackeray आज खासदारांसोबत चर्चा करणार. Eknath Shinde यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात उद्या उद्धव ठाकरेंचा दौरा. ठाकरे गटाचे सर्व नेते आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करणार दौऱ्याला सुरुवात. काँग्रेसकडून विधिमंडळ पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. विधानसभेसाठी अमीन पटेल, अमित देशमुख, विश्वजित कदमांची निवड, तर विधान परिषदेसाठी सतेज पाटील, अभिजित वंजारी, राजेश राठोडांची देखील नियुक्ती झाल्याची माहिती.